चला नमस्कार लाडक्या बहिणींनो, महत्वाची अपडेट. तुमचा जो चौदा हप्ता या चौदा हप्त्या संदर्भात अत्यंत महत्वाची अपडेट. लाडकी बहीण योजना चौदावा हप्ता ऑगस्ट हप्ता जमा होणार आहे. कधीपर्यंत जमा होणार आहे, कोणाला जमा होणार आहे, सगळी माहिती या व्हिडिओमध्ये मिळेल. त्यामुळे शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर तुम्ही नवीन आहेत, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं, याच प्रकारच्या महत्वाच्या अपडेट लाडकी बहीण असेल, राज्य सरकारच्या येथील योजना असतील, त्यासोबत इतर स्पर्धा परीक्षेची संपूर्ण माहिती आपल्या चॅनलला मिळेल. त्यामुळे चॅनलला आजच सबस्क्राईब करून घ्या. ठीक आहे. तुम्ही जर पाहिलं असेल तर चौदावा हप्ता कोणत्या महिलेला येणार आहे, कधी येणार आहे, त्या संदर्भात महत्वाची अपडेट आलेली आहे. बघा, चौदावा हप्ता तुमचा कधीपर्यंत तुमच्या खात्यामध्ये येणार आहे, अत्यंत महत्वाची अपडेट. कधीपर्यंत लाडक्या बहिणीच्या खात्यात येणार आहे, केव्हा तुम्हाला हा तुमचा चौदावा जो हप्ता आहे हा हप्ता जमा होणार आहे. त्याच्यासोबत अत्यंत महत्वाचं, कोणाला कोणकोणत्या महिलांच्या खात्यामध्ये चौदाव्या हप्त्याचं वितरण होणार आहे, किती चौदावा किती रुपये मिळणार आहेत, तर जसे तुम्हाला आतापर्यंत प्रत्येक महिन्याला पंधराशे रुपये मिळाले तसे हे सुद्धा पंधराशेच मिळाले. सध्याच्याला एकवीसशे मिळणार नाहीत, अजून एकवीसशे साठी वेळ आहे. एकवीसशे अजूनही त्या ठिकाणी एकवीसशे रुपये मिळणार नाहीत, सध्या पंधराशे रुपये. परंतु कोणाला मिळणार आहेत, कोणत्या महिला आहेत, बारावा हप्त्यावाल्या महिला अपात्र आहेत त्यांना मिळणार आहेत का, ज्यांना मिळाला नाही ऑलरेडी बारावा हप्ता, तेरावा हप्ता ज्या महिलांना मिळाला नाही त्या महिलांना मिळणार आहेत का, का या दोन्ही महिलांना मिळून तेरा बारावा तेरावा आणि चौदावा हप्ता सुद्धा मिळणार आहे. ही सगळी माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघूया. तत्पूर्वी आपला व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, टेलिग्रामचा ग्रुप, सगळ्यांनी जॉईन करून घ्या. केव्हा मिळणार आहे तर तुम्ही जर पाहिलं असेल अजून पाच दिवसापासून, एक पंचवीस तारखेपासून केव्हा हप्ता मिळणार आहे, एक पंचवीस ऑगस्ट पासून ते पाच सप्टेंबर पर्यंत लाडक्या बहिणीच्या खात्यात पैशाचं वितरण. पंचवीस ऑगस्ट ते पाच सप्टेंबर पर्यंत लाडक्या बहिणीला पैशाचं वितरण होणार आहे. पाच सप्टेंबर, पंचवीस ऑगस्ट ते पाच सप्टेंबर यामध्ये कधीही तुमच्या खात्यामध्ये जो तुमचा चौदावा हप्ता आहे त्याचे पंधराशे रुपये जमा होतील. आता कोणाला जमा होणार आहे तर त्याच्या संदर्भात माहिती दिली. तत्पूर्वी चॅनल नवीन आहे तर लाईक करा आणि सर्व लाडक्या बहिणीला हा व्हिडिओ शेअर करा. कोणाला येणार आहे तर सगळ्यात महत्वाचं, तेरावा हप्ता तुम्हाला मिळाला का, हा पहिला प्रश्न आहे. काय की तेरावा हप्ता तुम्हाला मिळाला आहे का, ज्या ज्या भगिनीला तेरावा मिळालेला आहे, मग सगळ्यांना चौदावा येणार आहे का, त्यांना चौदाव्या हप्त्या संदर्भामध्ये अपात्र केलेला आहे का, तर काय नेमकं बघायचंय तर बघूया. समोरच्या पेजमध्ये ती माहिती तुम्हाला दिलेली आहे. तेरावा हप्ता तुम्हाला आलेला आहे का, कमेंटच्या माध्यमातून सांगायचंय की सर तेरावा हप्ता जमा झाला आहे. ज्यांना बारावा हप्ता आला नाहीये, तेरावा हप्ता त्यांनी सुद्धा कमेंट करायची की बारावा हप्ता आलेला नाहीये, तेरावा हप्ता आलेला नाही का. या गोष्टीमध्ये महत्वाचं आहे, ज्या ज्या महिलांना तेरावा हप्ता आलेला आहे यस, तेरावा हप्ता आलेला आहे. अशा ज्या कुठल्या महिला आहेत तर त्यांना चौदावा हप्ता येणार आहे, चौदा हप्ता येणार आहे. परंतु त्या चौदाव्या हप्त्यामध्ये सुद्धा काही निकष आहेत, काही कंडिशन ठेवलेला आहे. बघा, काही निकष, काही कंडिशन, काही अटी आहेत, त्या अटीमध्ये तुम्ही बसत असाल तर तुम्हाला हा चौदावा हप्ता सुद्धा येणार. मग कुठल्या निकष आहे, कुठल्या अटी आहेत ते पण सांगतोय. तत्पूर्वी तुम्हाला तेरावा मिळालाय का? तर हो, तेरावा मिळाला असेल तर तुम्हाला चौदावा सुद्धा येणार आहे. पण त्या अटी सांगतोय, त्या अटीत जर तुम्ही बसत असाल तर पंचवीस तारखेपासून ते पाच सप्टेंबर पर्यंत चौदावा जो हप्ता आहे त्या हप्त्याचं वितरण तुमच्या खात्यात होणार आहे. त्याच्यासोबत इकडे बघा, तुम्हाला एक दोन रेशन कार्ड दाखवले मी. इकडं इकडे केशरी रंगाचं एक रेशन कार्ड दाखवलेलं आहे, इकडे पिवळ्या रंगाचं रेशन कार्ड दाखवलेलं आहे. हे दोन कशासाठी दाखवले ते पण सांगतोय, समोर आहे. त्याच्या संदर्भात सुद्धा समोर तुम्हाला माहिती दिलेली आहे. आता तेरावा हप्ता मिळाला, यश आहे. तेरावा हप्ता मिळाला, हो मिळाला, यस, आम्हाला तेरावा हप्ता मिळाला, ज्या महिला असतील त्यांना मिळालेला आहे. मग सध्या तुमचं डीबीटी ऍक्टिव्ह आहे का? काही महिलांचं बाराव्या हप्त्यामध्ये डीबीटी ऍक्टिव्ह नव्हतं, मग त्यांना जो तेरावा हप्ता आहे तो आलेला नव्हता. ज्या महिलांचं डीबीटी ऍक्टिव्ह नव्हतं त्यांना तेरावा आला नव्हता. अशा ज्या महिला असतील तर त्या महिलांना चौदावा हप्ता येणार आहे. चौदा हप्ता येणार आहे का? तर हो. मग त्यांना हा बारा तेरावा जो हप्ता आहे तो पंधराशे रुपये आला नव्हता, तर मग तुम्हाला मिळतील का? तर काही महिला अशा होत्या ज्यांना बारावा हप्ता डीबीटी ऍक्टिव्ह मुळे नव्हता आला आणि तेरावा आला, तर त्यांना तेरावा फक्त पंधराशे चालते, बाराव्याचे पैसे आले नव्हते. तर मग असं तुमच्या वेळेस होऊ शकतं का? तर शक्यता आहे. तेरावा नाही मिळालं तरी चौदाव्याचे तुम्हाला पंधराशे रुपयेच मिळू शकतात, शक्यता आहे. कारण कशावर काही महिलांना बारावा आला नव्हता, त्यांचं आधार सीडिंग ऍक्टिव्ह नव्हतं झालं किंवा काही कारणामुळे ते इनऍक्टिव्ह झालं. ते ऍक्टिव्ह झाल्याच्या नंतर त्यांना तेरावा हप्ता आला, पण बाराव्याचे पैसे आले नाहीये, तेराव्याचे पंधराशे रुपये आलेले आहे. तर यावेळेस सुद्धा अनेक महिलांच्या बाबतीत होऊ शकतं, शक्यता आहे मोठ्या प्रमाणामध्ये. आता काही डीबीटी ऍक्टिव्ह आहे, ठीक आहे. तुमचं फॉर्मचं स्टेटस सध्याच्याला काय? आता फॉर्मचं स्टेटस म्हणता तर सर तुम्ही आम्हाला फॉर्मचं स्टेटस विचारताय, तर आम्ही नारी शक्ती दूत ऍप फॉर्म भरलाय, ऍप चालू होत नाही, आम्ही आमचं स्टेटस कुठे चेक करायचं? अगदी शंभर टक्के प्रश्न बरोबर आहे तुमचा, फॉर्मचं स्टेटस तुमचं करेक्ट आहे, पण कुणाचं आहे? नारी शक्ती दूत ऍप वाल्या ज्या महिला आहेत, ज्यांनी नारी शक्ती दूत ऍप फॉर्म भरलाय, अशा महिलांना त्यांचं स्टेटस अजिबात चेक करता येत नाही, कारण हे पूर्णपणे नारी शक्ती दूत जे ऍप आहे हे बंद झालेलं आहे. मग या महिलांनी कसं स्टेटस चेक करायचं? तर या महिलांकडे सध्याच्याला कुठलाच पर्याय नाही तुमचं फॉर्मचं स्टेटस चेक करण्यासंदर्भामध्ये. परंतु ज्या महिला आहेत ज्यांनी साधारणतः एक कोटी सव्वा कोटीपर्यंत महिला आहेत ज्यांनी ऑनलाईन मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ऑनलाईन वेबसाईटच्या माध्यमातून फॉर्म भरला आहे, त्या सगळ्यांना तुमचं फॉर्मचं स्टेटस चेक, किती महिला आहेत तर एक कोटी एक पस्तीस लाखापर्यंत महिला धरून घ्या. अशा महिला तुमच्या ऑनलाईन फॉर्म भरलेला आहे किंवा सव्वा कोटी धरून घ्या, एक कोटी पंधरा लाखापर्यंत ह्या ज्या महिला आहेत तर या महिलांनी फॉर्म तुमचं स्टेटस तुम्ही चेक करून घ्या. नारी शक्ती ऍप वाल्या महिलांच्या संदर्भामध्ये कुठलीच माहिती उपलब्ध नाही. बाकीच्यांना अप्रुव्हल आहे का चेक करायचं. तुमचा फॉर्म जर अप्रुव्हल असेल, तेरावा हप्ता आलेला असेल तर लक्षात ठेवायचं तुमच्या खात्यामध्ये चौदावा हप्ता येईल. तरी पण अजून एक अटी निकष कंडिशन बाकी आहे, ती घेणं गरजेचं आहे. घेतोय बघा की जर तुमचे ऍक्टिव्ह आले, आता इकडे दिलंय, आता इकडे तुम्हाला दोन रेशन कार्ड वेगवेगळे दिलेले आहेत, त्या रेशन कार्डवर सगळी माहिती दिली. पहिला नंबर आहे, इथं प्रश्न आहे, त्या प्रश्नाचे उत्तर तुम्ही कमेंटमध्ये मला सांगायचे. तेरावा हप्ता आला आहे का तुम्हाला? तर हो, येस असेल तर येस म्हणायचं, आलेला आहे. ठीक आहे. बारावा आला असेल तर तेरावा ऑलरेडी आलेला आहे, बारावा नसा आले तेरावा पण नाही आला आणि चौदावा सुद्धा येणार का नाही त्या संदर्भात सुद्धा सांगतोय. पहिला नंबर आहे, तुमचं रेशन कार्ड कुठलं आहे? पिवळ्या रंगाचं आहे. कुठलं रेशन कार्ड आहे? पिवळ्या रंगाचं रेशन कार्ड आहे. कुठल्या रंगाचं रेशन कार्ड आहे? तर केशरी रंगाचं रेशन कार्ड आहे. आणि आता या महिलांना तेरावा आलेला आहे, आधार सीडिंग सुद्धा ऍक्टिव्ह आहे, चौदावा येणार आहे का? ते ह्या दोन कंडिशन सांगणार आहेत. ते म्हणजे कुठलं रेशन कार्ड पिवळं केशरी आहे, कुटुंबामध्ये सदस्य संख्या किती आहे आणि या सदस्य संख्यामधल्या किती सदस्य महिला अशा आहेत ज्या की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतायत. आता तुम्ही म्हणताल जे काय अगोदरचे निकष होते, अडीच लाखापर्यंत उत्पन्न, फोर व्हीलर, सरकारी नोकरीला कोणी आहे का, इतर ज्या काही गोष्टी होत्या, ठीक आहे, इन्कम टॅक्स भरतोय का, या गोष्टीचं आता तर कोणी काही विचारच करायला नाहीये. अनेक महिला आहेत ज्यांच्याकडे फोर व्हीलर आहे, चांगलं घर राहिलं आहे, इन्कम टॅक्स भरतायत, सगळे करतायत, तरीही त्यांना पैसे आले आणि तुम्ही आता कुटुंब सदस्यावर आलेला आहात आणि मग इथून तुम्ही गरीब महिलांना अपात्र करताय. तर याच्या संदर्भामध्ये बघा, ज्या महिलांकडे पिवळं किंवा केशरी रंगाचं रेशन कार्ड आहे त्याच्यामध्ये तुमचं कुटुंब याची जर व्याख्या केली तर बघा काय, हे जे तुमचं कुटुंब आहे हे कुटुंब, आता हे कुठलं आहे? केशरी रंगाचं, केशरी केशरी रंगाचं रेशन कार्ड आहे आणि हे पिवळ्या रंगाचं रेशन कार्ड आहे. कुठं आहे? हे पिवळ्या रंगाचं रेशन कार्ड आहे आणि केशरी रंगाचं रेशन कार्ड आहे. इथं इथं जर तीन महिला ह्या लाडक्या बहिणीचा लाभ घेत असतील, आतापर्यंत त्यांना रेग्युलर एक तेरा हप्ते आलेले आहेत. ठीक आहे, इथं सुद्धा एक पिवळं रेशन कार्ड आहे, इथे एक चार महिला किंवा तीन महिला लाभ घेत आहेत मुख्यमंत्री माझ्या लाडक्या बहिणीचा आणि त्यांना आतापर्यंत टोटल तेरा हप्ते आहेत, हे तेरा हप्ते सुद्धा त्यांच्या खात्यामध्ये आलेले आहेत. मग आता चौदा हप्ता न येण्याचं एकमेव कारण म्हणजे तुमचं कुटुंब.
तुमचं जे रेशन कार्ड आहे त्या रेशन कार्ड पिवळ्या रंगाचं किंवा केशरी रंगाचं आहे. इथं किती सदस्य भाग घेत आहेत तर बघा, इथं जर एक महिला असेल, विवाहित महिला, कुठली विवाहित म्हणजे लग्न झालेली महिला, विवाहित ऑब्लिक तुमचं लग्न झालेली जी महिला आहे ही एकच महिला आहे, एकच महिला लाभ घेत असेल तर इथं पैसे येणार आहेत. त्याच्यासोबत एक अशी महिला आहे जिचं लग्न झालेलं नाहीये, जी अविवाहित आहे, कशी आहे अविवाहित, लग्न न झालेली, लग्न न झालेली महिला जर असेल, बघा एक महिला असेल या घरामध्ये तर या रेशन कार्डवर ज्या महिला त्यांना चौदावा हप्ता येणार आहे. पुन्हा तिकडं पिवळ्यामध्ये सेम एक महिला ही एक महिला आहे ही काय विवाहित आहे, लाभ घेती, एक महिला आहे ही अविवाहित आहे, लाभ घेती, तर तुम्हाला पैसे येतील. पण इथं जर तीन महिला लाभ घेत आहेत, चार महिला लाभ घेत आहेत, पाच महिला लाभ घेत आहेत, इकडं सुद्धा तीन महिला लाभ घेत आहेत, दोन महिला लाभ घेत आहेत, दोन महिला लाभ घेत असतील तर पैसे येतील, परंतु तीन घेत आहेत, चार घेत आहेत, पाच घेत आहेत लाडक्या बहिणीचा लाभ तर पैसे येणार नाहीत. पुन्हा त्या संदर्भात संजय गांधीवाल्या काही महिला असतील, काही इतर केंद्र सरकारच्या किंवा राज्य सरकारचा लाभ घेत आहे अशा महिला असतील, पैसे येतील. परंतु आता हे झाल्या महत्वाच्या अटी तुम्हाला पैसे. काही महिलांचे व्हॉट्सअपच्या माध्यमातून रोज मला सांगताय की सर मला बारावा हप्ता आला नाही, सर मला तेरावा हप्ता आला नाही, मी कुठल्याच योजनेमध्ये भागच घेतला नाहीये, कुठल्याच ना कुठल्याच योजनेमध्ये माझा भाग नाहीये, ना सरकार मला पैसे देते, बाराव्या हप्त्यापासून मला पैसे नाही आले, तेरावा सुद्धा नाही आला, मग आता चौदावा आम्हाला येणार आहे का, कधी चौदावा आमच्या खात्यामध्ये पैसे येणार आहे? तर जसं काही महिला बालकल्याण मंत्र्यांनी सुद्धा सांगितलंय, ज्या सव्वीस लाख महिला आहेत, बघा किती आहेत, एक सेकंद, हा एक सव्वीस लाख महिला आहेत, किती सव्वीस लाख महिला ह्या अपात्र ठरवलेल्या आहेत. काय ठरवल्या? अपात्र ठरवल्या आहेत. कोणत्या कोणत्या महिन्यापासून ह्या महिला अपात्र झाल्या सव्वीस लाख? तर तुमचा बारावा जो हप्ता आहे या बाराव्या हप्त्यापासून या महिलांना काय केलेलं आहे, अपात्र केलेलं आहे बाराव्या हप्त्यापासून. म्हणजे एक वर्ष या योजनेला होत आहे तोपर्यंत यांनी सव्वीस लाख प्लस काही महिला आहेत, सव्वीस लाख काही हजार एवढ्या महिला अपात्र केल्या. मग यातल्या काही महिला अशा आहेत ज्या महिलांकडं केशरी रंगाचं रेशन कार्ड आहे किंवा पिवळ्या रंगाचं रेशन कार्ड आहे, आणि कुठं त्यांच्या कुटुंबामध्ये सुद्धा एक दोनच महिला आहेत, दोनच महिला आहेत. काही कुटुंबामध्ये सासू किंवा सून या दोन्ही लाभ घेतात, काही मध्ये एकच महिला लाभ घेते, तरीही त्या महिलांना काय झालेलं आहे, पैसे आलेले नाहीत असं त्या महिलांचं म्हणणं आहे. आणि सोबत त्यांचं असं म्हणणं आहे की आमचं उत्पन्न सुद्धा हे काय अडीच लाखाच्या आतमध्येच उत्पन्न आहे आमचं, अडीच लाखाच्या आतमध्ये उत्पन्न आहे, आमच्या घरात कोणी सुद्धा इन्कम टॅक्स सुद्धा भरत नाहीये.
सरकारी नोकरीला तर कोणी नाहीच नाहीये, जमीन सुद्धा आमच्या नावावर जास्त नाहीये, फोर व्हीलर आमच्या घरी नाही, तरीही आम्हाला पैसे आलेले नाही. अशा ज्या महिला आहेत तर ही जी तुमची सव्वीस लाख महिन्याची फेर जी पडताळणी होणार आहे, फेर तपासणी होणार आहे, ज्यावेळेस यांची फेर तपासणी होईल त्यावेळेस समजायचं तुम्हाला त्या ठिकाणी अटीमध्ये बसलात तर पात्र करतील आणि पात्र झाल्यानंतर मग मागचे शक्यतो बॅकलॉग जे मागचे तुम्हाला हप्ते आलेले नाहीत ते येणार नाहीत. तर आपल्याकडे काही उदाहरण आहे, तर तुम्हाला जो कुठला चालू महिना असणार आहे त्या चालू महिन्यामध्ये जे काही पैसे नाही मिळाले तर ते पैसे तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये देईल. हा खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे, शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल thank you. आणि सगळ्या महिलांना हा व्हिडिओ पाठवा जेणेकरून संपूर्ण डिटेल माहिती त्या महिलांना कळेल. आणि काही महिलांच्या बाबतीत म्हटलं होतं की एका रेशन कार्डवर चार महिला आहेत, पाच महिला, तुमचं वेगळं रेशन कार्ड काढा. तर या नमुन्याने काय केलेलं आहे की आता सांगितलंय की त्यांचं जे अगोदरचं रेशन कार्ड लावलंय तेच असलं पाहिजे, नवीन रेशन कार्ड असेल तर ते ग्राह्य धरलं जाणार नाही असं अनेक म्हणणं आहे. त्यामुळे चेक करा तुम्ही सगळे व्यवस्थित आणि काळजी करू नका, चौदा हप्ता या सगळ्या महिलांच्या खात्यामध्ये वितरित होणार. ठीक आहे, थांबतो.